Hello my dear friends and my dear students. My name is Ajay Kumar Dabherao. मी इयत्ता दहावीचा आज तुमच्या समोर एक नवीन घटक घेऊन आलेला आहे, तो म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरणे. आणि मित्रांनो, मी याआधी सुद्धा याच्यातले नवीन नवीन धडे तुमच्या समोर आणलेले आहेत, जसं अंकगणिती श्रेणी, त्याच्यानंतर वर्ग समीकरणे, या धड्यांचे टॉपिक्स मी तुम्हाला मराठी मीडियममध्ये समजून सांगितलेले आहे. आता बऱ्याच वेळा आपण काय करतो, इंग्लिश मीडियमचे धडे पाहतो आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचे क्लासेस वगैरे पाहतो, पण मला असं वाटलं की माझ्या मराठी मीडियमच्या स्टुडंटसाठी सुद्धा मी काहीतरी करावं, म्हणून तुमच्यासाठी मी मराठी मीडियमचे जे गणित भाग 1 आहे त्याचे व्हिडिओज तयार केलेले आहे. तुम्ही भरपूर व्हिडिओज माझे बघितलेले आहे, त्याला लाईक्स दिले आणि सबस्क्राईब सुद्धा केलं, मला फार आनंद झाला. आणि मध्यंतरी माझी थोडी तब्येत खराब असल्यामुळे मी तुमच्यासाठी व्हिडिओज आणू शकलो नाही, त्याच्याबद्दल सॉरी मित्रांनो. परंतु आता परीक्षा आणि तुमची एक्झाम जवळ आलेली आहे, त्यामुळे तुमच्या समोर एक नवीन धडा, तुमचा जो पहिला धडा आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, हा धडा तुमच्या समोर आणलेला आहे. आता हा धडा जर बघितला तर याच्या शब्दामध्ये याचं जे वाक्य आहे किंवा नाव आहे, या नावामध्येच तुम्हाला त्याचा अर्थ समजतो की दोन चलातील रेषीय समीकरणे. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर इयत्ता 9वीमध्ये सुद्धा आपण ह्या धड्याबद्दलची एक ओळख घेतलेली आहे की याच्यामध्ये चल कसे असतात, याच्यामध्ये दोन चल कसे सोडवायचे, चलाचा लोप कसा करायचा, किमती कशा टाकायच्या, एक्स आणि वाय ची किंमत कशी काढायची, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इयत्ता 9वीमध्ये लक्षात आलेल्याच आहेत. आता आपल्याला याच्या समोरचा भाग पाहायचा आहे. इयत्ता 10वीमध्ये तुम्हाला आलेलंच आहे. याच्यामध्ये आलेख काढणे, त्याच्यानंतर क्रेमर्स रूल सोडवणे, त्याच्यानंतर विवेचकाची किंमत काढणे, हे सगळ्या ज्या गोष्टी आहे हे तुम्हाला याच्यामध्ये येते. शाब्दिक उदाहरणे कसे असतात, आता शाब्दिक उदाहरणाची तोंड ओळख मागच्या वर्षी होतीच, परंतु यावर्षी थोडे नवीन गणित आलेले आहे. आता दोन चलातील रेषीय समीकरण याचं जे सामान्य रूप असते ते सामान्य रूप असं आहे, ax अधिक by अधिक c बरोबर 0. हे झालं याचं सामान्य रूप. आता या सामान्य रूपामध्ये तुम्हाला इथं चल दिसतोच आहे एक्स आणि वाय. आता हा एक्स आणि वाय जो चल आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत एक्स आणि वाय मध्ये, तर या चलांचा घातांक हा 1 असतो. दोन चलातील रेषीय समीकरण जर ओळखायचं असेल तर त्याच्यामध्ये दोन चल पाहायचे आणि त्या चलांचा घातांक जो आहे तो 1 पाहायचा. तर इथे एक्स चा घातांक 1 आहे आणि वाय चा घातांक सुद्धा 1 आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर इथे ह्या एबीसी च्या किमती आहे a, b, c. तर ह्या ज्या किमती आहेत यांना वास्तव संख्या म्हटलं जाते. या समीकरणामध्ये एबीसी च्या जागेवर वास्तव संख्या असतील आणि याच्यात महत्वाची गोष्ट कोणती लक्षात ठेवायची, तर एबीसी च्या किमती एकाच वेळेला 0 नको. आता हे काय, एकाच वेळेला 0 नको म्हणजे काय, समजा ए ची किंमत 0 टाकली तर एक्स ची किंमत 0 होऊन जाणार, म्हणजेच आपल्या समोर एकच चल उरणार वाय. तसं व्हायला नको, म्हणून याच्यामध्ये एबीसी च्या किमती एकाच वेळेला 0 नको, हे लक्षात ठेवायचं. आता दुसरं असं की हे जे समीकरण आहे की हे समीकरण आपण एका बाजूला आणायचं, बरोबर चिन्हाच्या एका बाजूला, म्हणजे या समीकरणाच्या चलांची आणि वास्तव संख्येची सगळ्यांची बेरीज किती येते, 0 येते. म्हणून याला आपण काय म्हणू, दोन चलातील रेषीय समीकरण. आता हे समीकरण तुमच्या लक्षात आलंच असेल तर आता आपण याच्या समोर काय पाहणार की हे समीकरण ओळखायची कशी.
तर काही उदाहरणं बघू आपण याची, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येणार. सगळ्यात पहिले आपण बघणार एक उदाहरण, जसं 4m अधिक 3n अधिक 12 बरोबर 0. पहा, जसं मी तुम्हाला सांगितलं की दोन चलातील रेषीय समीकरण ओळखायचं कसं, तर सगळ्यात पहिला मुद्दा काय, तर याच्यामध्ये दोन चल आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा काय, तर या चलांचा घातांक 1 आहे. आणि तिसरं की या चलांच्या ज्या वास्तव संख्या आहेत ए बी सी च्या जागेवर ह्या शून्य नाहीत. म्हणजे इथे 4 आहे, इथे 3 आहे, इथे वजा 12 आहे, म्हणजे ह्या शून्य नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा की हे जे समीकरण आहे हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. दुसरं उदाहरण बघू. दुसरं उदाहरण पहा, वर्गमुळात 3x अधिक 5y अधिक 10 बरोबर 0. आता याच्यामध्ये पहा, थोडंसं वर्गमुळाचं चिन्ह दिसलं म्हणजे तुम्हाला थोडा विचार येतो की आता वर्गमूळ आलं म्हणजे काय. अरे हे एकदम सिंपल आहे. इथे वर्गमुळात 3 आहे, याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं नाही. याच्यावर कुठं लक्ष द्यायचं आहे, तर आपल्याला चल पाहिजे. एक्स आणि वाय हे दोन चल आहेत. नंबर 2, यांचा घातांक जो आहे तो 1 आहे, इथं 1 1 घातांक असतो. आणि तिसरं की ह्या ज्या वास्तव संख्या आहेत ह्या शून्य नाहीत आहे. इथे वर्गमुळात 3 आहे, इथे 5 आहे, इथं 10 आहे. आणि हे बरोबर चिन्हाच्या एका बाजूने आपण केलेलं आहे, म्हणजे सरळ सरळ हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. आता तिसरं उदाहरण बघा कसं आहे. तिसरं उदाहरण आहे 0.3x अधिक 5/2y अधिक 11 बरोबर 0. आता बघा इथे सुद्धा काय आहे, इथे तुम्हाला काय दिलेलं आहे. सर्वात महत्वाचा मी जसा मुद्दा सांगितला तो लक्षात ठेवायचा याच्यामध्ये, की सगळ्यात पहिले आपल्याला काय पाहायचं, एक्स आणि वाय चल, हे चल आहेत. नंबर 2, यांचा घातांक 1 आहे, हे पण लक्षात येते. आणि नंबर 3 की यांच्या वास्तव संख्या ह्या शून्य नाहीत, म्हणजे हे समीकरण सुद्धा तुम्हाला काय आहे, दोन चलातील रेषीय समीकरण आहे असं म्हणता येईल. ठीक आहे, तिसरं उदाहरण पाहू. तिसऱ्या उदाहरणामध्ये आपण पाहू की चल खाली जर आलं तर काय होणार. समजा 1 छेद एक्स आहे अधिक वाय आहे अधिक 10 आहे बरोबर 0. आता या समीकरणामध्ये काय आहे, तर इथे हा जो एक्स आहे हा छेदस्थानी आला म्हणजे हा घोळ करणार, कारण छेदस्थानाचा जो नियम आहे तो नियम जर तुम्ही बघितला तर नियमानुसार काय आहे, तर ए चा घातांक एम लिहिला आणि हा जर आपण छेदस्थानी लिहिला तर ए चा घातांक एम जो आहे तो ऋण होतो. किंवा याचा उलट नियम कसा करता येईल आपल्याला, 1 छेद ए चा घातांक वजा एम एम असला आणि याला जर आपण इकडे वरती अंशस्थानी आणलं ए चा घातांक एम, तर याला जर बाहेर काढलं अंशस्थानी नेलं तर इथं ए चा घातांक वजा एम होतो.
म्हणजे हा दुसऱ्या नंबरचा नियम मी जो सांगतोय तो नियम इथं लागला घातांकाचा. म्हणजे जर हा एक्स चल अंशस्थानी आपण जर लिहिला तर अंशस्थानी याचा घातांक ऋण होतो, म्हणजेच हे आपलं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण नाही. तर पहा मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने तुमच्या लक्षात येणार की तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्या मी ज्या सांगितल्या तुम्हाला, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला याचं सामान्य रूप सहज तयार करता येणार. कारण पुढे जे समीकरण येणार आहे त्या समीकरणामध्ये तुम्हाला सामान्य रूप भेटणे हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे काळजीपूर्वक ही गोष्ट लक्षात ठेवा आणि ते समीकरण ओळखा. तर हे नियम आणि हे गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असतील. परत एक उदाहरण मी सांगतो ज्याच्यामध्ये काय होते की आपल्याला ते रूप जे आहे ते ओळखण्यासाठी त्याला आधी पक्षांतर वगैरे क्रिया करून त्याला एका बाजूने आणावं लागते आणि मग आपण सांगू शकतो की हे समीकरण आहे की. जसं 3x बरोबर 4y अधिक 5. आता थोडासा विचार केला तर आपण सहज सांगू शकतो की हे वर्ग समीकरण, सॉरी, दोन चलातील रेषीय समीकरण आहे. पण आता आपल्याला याचं सामान्य रूप आणणं गरजेचं आहे. मग सामान्य रूपात आणण्यासाठी आपण काय करणार की हा 4y जो आहे तो बरोबर चिन्हाच्या या बाजूने आणणार आणि ते 5 सुद्धा इकडे घेऊन येणार. म्हणजे या 4y ला आणि या 5 ला आपण बरोबर चिन्हाच्या या बाजूने घेऊन यायचं, कारण हे बरोबर चिन्ह जे आहे याच्या एका बाजूने आपण 0 आणायचं, म्हणजे सामान्य रूपात आणायचं इनडायरेक्टली. म्हणजेच काय तर 3x जसेच्या तसा, 4y इथं धन आहे, इकडे येताना झाले हे ऋण, म्हणजे 4y वजा 4y, परत 5 आपला हा धन आहे, इकडे येताना ऋण 5 बरोबर 0. आता हे समीकरण जे आहे हे झालं एका साईडला. आता आपण पाहणार आपलं नियम, मी तीन गोष्टी तुम्हाला ज्या सांगितल्या त्या इथं वापरायच्या. सगळ्यात पहिले की इथं चल आहे x आणि y, चलाचा घातांक आहे 1 आणि याच्या सोबत ह्या तीन वास्तव संख्या आलेल्या 3 वजा 4 वजा 5. ठीक आहे, म्हणजे याच्यावरून आपण सांगू शकतो की हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. तर मित्रांनो, हा सगळ्यात पहिला घटक आहे दोन चलातील रेषीय समीकरण या धड्यामधला. तर हा घटक तुम्हाला समजला असेल ना, हा अतिशय महत्वाचा आहे. बऱ्याचशा मुलांना ह्या क्रिया करता येत नाही, एका बाजूला कसे आणायचे, कशाला आणायचे, काय करायचं. तर आवश्यकता ही आहे की यक्स आणि वाय हे दोन चल जे आहे हे बरोबर चिन्हाच्या एका बाजूने असायला पाहिजे आणि शक्यतोवर त्यांना धनचिन्ह असावं, पण आता नसेलच तर आपल्याला काही हरकत नाही, पण यांचं सामान्य रूप आणणं फार गरजेचं असते. जोपर्यंत सामान्य रूप तुमच्या लक्षात येणार नाही तोपर्यंत कोणतंही उदाहरण यातलं सोडवता येणार नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला हा जो घटक मी शिकवलेला आहे दोन चलातील रेषीय समीकरणाची ओळख म्हणजेच त्याचं सामान्य रूप, हे घटक तुम्हाला समजलं असेल आणि नक्कीच माझा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करावा, सबस्क्राईब करावा, जेणेकरून मला थोडीशी स्फुरण भेटेल, मला आनंद होईल की मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन नवीन व्हिडिओ तयार करेल. काही चुकत असेल तर कॉमेंट्स करा प्लीज, काहीतरी सुधारणा पाहिजे असेल तुम्हाला, आणखी काही डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर प्लीज मला सांगावे, म्हणजे जेणेकरून मी तुमच्यासाठी माझ्या चुका, झालेल्या चुका आणि काही नवीन गोष्टी याच्यामध्ये ऍड करू शकतो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की दोन चलातील रेषीय समीकरण सोडवायची कशी, म्हणजे जो नववीचा भाग आहे थोडा तो नववीचा भाग आपण परत एकदा ओळख म्हणून घेऊ. तर त्याचा घटक मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकणारच आहे. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला समजला असेल अशी आशा करतो. आजचा दिन तुमचा शुभ असो. ओके.